सिंग आणि सुखदेव यांच्या शहीद दिनाच्या निमित्ताने खेड तालुक्यातील, पुणे जिल्ह्यातील सर्व सेवाभावी संघटना, त्याचबरोबर सर्व पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. आपणा सर्वांना धन्यवाद देतो. हुतात्मा राजगुरू प्रतिष्ठानच्या वतीनं आपल्याला विशेष धन्यवाद देतो. नुकतंच ज्यांचं या ठिकाणी विनम्र असं अभिवादन करण्यासाठी शुभ आगमन झालंय ते आपल्या विभागाचे सन्माननीय माजी खासदार आणि ज्यांनी या पवित्र स्मृतिशिल्पासाठी महत्वाचं योगदान देऊन हे सर्व वैभव उभं केलं ते सन्माननीय माजी खासदार आदरणीय शिवाजीराव दादा आढळराव पाटील या ठिकाणी उपस्थित आहेत. मी त्यांचं राजगुरुनगर वासियांच्या वतीनं आणि प्रतिष्ठानच्या वतीनं या ठिकाणी स्वागत करतो. त्याचबरोबर उपविभागीय अधिकारी माननीय अनिलराव दोंडे साहेब हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्या समवेत तालुक्यातील सर्व पदाधिकारी, त्यामध्ये राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, कला, क्रीडा, सहकार, कामगार, वकील, डॉक्टर, पत्रकार, सर्व शैक्षणिक क्षेत्रातील सर्व संस्था या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वांच्या वतीनं विनम्र असं अभिवादन करण्याची मी विनंती या ठिकाणी आदरणीय मान्यवरांना विनंती करतो, आपण पुढे यावं आणि हुतात्मा राजगुरू, हुतात्मा भगतसिंग आणि हुतात्मा सुखदेव यांच्या.